कर्म क्रियापद शिकणार आहोत. एखाद्या वाक्यामध्ये क्रियापद कसं ओळखायचं, कर्ता कसा शोधायचा, कर्म कसं शोधायचं, हे ज्या विद्यार्थ्याला शोधता आलं त्या विद्यार्थ्याला प्रयोग आला आणि ज्याला आलं नाही त्याचा सत्यानाश झाला. लक्षात आलं का? काही प्रयोग करणार नाही. प्रयोगासारखा खतरनाक व्याकरणामधला सगळ्यात अवघड प्रकरण कुठंच नाही. भल्या भल्यांना प्रकरण समजत नाही, कारण त्यांना कर्ता आणि कर्म शोधता येत नाही. कर्ता आणि कर्म शोधता आलं पाहिजे. एखाद्या वाक्यामध्ये समजा रमेश ग्रंथ वाचतो. आता हे वाक्य वागानो, या वाक्यामध्ये आपला कर्ता शोधायचा आहे, कर्म शोधायचा आहे आणि क्रियापद सुद्धा ओळखता आलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे क्रियापद म्हणजे काय. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात, बरोबर आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात आणि हे क्रियापदाची व्याख्या आहे. कळालं का? इथं क्रियापद कोणतं या? क्रियापद कोणतं आहे? आता कर्ता म्हणजे काय? कर्ता म्हणजे काय? जो क्रिया करतो त्याला काय म्हणायचं? जो क्रिया करतो, जो क्रिया करतो त्याला काय म्हणायचं? त्याला कर्ता म्हणायचं, बरोबर आहे. कर्म म्हणजे ज्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणतात. आणि मग क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात. आता मला सांगा, क्रिया कोण करायला या वाक्यामध्ये? मग रमेश काय झाला? रमेश झाला कर्ता. आणि कशावर क्रिया करायला येतो? मग ग्रंथ काय झाला? ग्रंथ झाला कर्म. Very good. चला, आणि वाक्याचा अर्थ पूर्ण कोणता शब्द करायला? हे वाचतो काय? वाचतो काय आहे? क्रियापद. ठीक आहे, व्हेरी गुड. आता मला इथे एक सांगा, आपल्याला कर्ता कशाला म्हणायचं कळालं, त्याची व्याख्या लिहून दिली.
जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात आणि ज्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणतात आणि जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला क्रियापद म्हणतात. आता हे सोपं होतं, पण बरेच असे काही वाक्य असतात त्याच्यामध्ये कर्म दिलेलं नसते, त्याच्यामध्ये कर्म दिलेलं नसते. समजा इथं ग्रंथ दिलेला नसतो, मग आपल्याला इथं शोधताना अवघड होते की नाही? म्हणून उद्याच्याला आपल्याला प्रयोग शिकायचा आहे. मग प्रयोगाच्या अगोदर आपल्याला एखाद्या वाक्यामध्ये कर्मच नसेल, मग तो कोणता प्रयोग आहे ते कळाला पाहिजे. बरोबर आहे? कर्तरी प्रयोग आहे का कर्मणी प्रयोग आहे का भाव्य प्रयोग आहे, हे तीन प्रयोगाचे प्रकार आहेत. मग ह्या गोष्टी शिकायच्या असतील तर आपल्याला अगोदर वागानो कर्ता आणि कर्म शोधता आलं पाहिजे. एखाद्या वाक्यामध्ये कर्म आहे का, एखाद्या वाक्यामध्ये कर्ता आहे का किंवा नाही, हे आपल्याला पहिल्यांदा शोधायचं. मग त्यावरून तो प्रयोग ठरतो. कर्ता आणि कर्मावरून प्रयोग ठरतो वागानो. कशावरून? म्हणून हे आपल्याला वाक्यात पहिल्यांदा शोधा तुम्ही, हे तुम्हाला कळालं पाहिजे माझ्यासमोर जे वाक्य आहे त्या वाक्यात कर्म आहे का नाही, ते सकर्मक आहे का ते अकर्मक आहे. आता ज्यामध्ये कर्म आहे त्याला अकर्म आहे त्याला सकर्मक वाक्य म्हणतात आणि ज्यामध्ये कर्म नाही त्याला काय म्हणतात? समजा इथं वाक्य, आता हे वाक्य कोणतं आहे? सकर्मक. काय वाक्य आहे? आणि जर ग्रंथ नसेल तर त्यात कर्म आहे का? असंच त्या ठिकाणी आपल्याला शोधायचंय आणि त्यावरून आपल्याला काय करायचं आहे? प्रयोग शोधायचा आहे. आता प्रयोग शोधायच्या अगोदर आणखीन एक आपण कर्ता कसा शोधला मी, तुम्ही म्हणता सर इथं तुम्ही सांगितलं, इथं आम्हाला समजलं, पण असे काही वाक्य आले की ज्यामध्ये कर्मच नाही, त्यावेळेस आमची पंचायत होईल, आमची पंचायत होईल. आणि मग त्यावेळेस आम्हाला कसा शोधायचा? कर्म ह्यालाच का म्हणायचं, कर्ता ह्यालाच का म्हणायचा? काही काही मोठे मोठे वाक्य असतात सर, त्याच्यामध्ये आम्ही काय शोधायचं? बरोबर आहे. इथं तीनच शब्द दिलेत म्हणून इथं लवकर ठळक आम्हाला पटकीनं कळालं कर्ता काय, कर्म काय, क्रियापद काय. पण एक लांब लचक वाक्य दिलं त्याच्यात शोधा म्हणल्यास आम्ही कसं शोधायचं? काय हरकत नाही. आपण ते शोधण्यासाठी एक आपल्याकडं सगळ्यात महत्वाचा एक सूत्र आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं एक काय आहे? सूत्र आहे कर्ता आणि कर्म शोधण्याचं. वागानो इथं लक्षात घ्या, राम आंबा खातो. तुम्ही म्हणता सर कवर आंबाच खायलाय, ठीक आहे नाही? राम आंबा खातो, खाऊ द्या, आंबे सीझन संपत आले, एकदाचे काय मन भरून खायचे तेवढे खाऊ द्या त्याला, पुन्हा भेटणार आहेत का? पुन्हा नाही भेटणार. हा, म्हणून राम आंबा खातो. वागानो आता इथं कर्ता आणि कर्म कसं शोधायचं? आता इथं तीन शब्द आहेत, तीन शब्दामध्ये कळणार आहे आपल्याला कर्ता काय, कर्म काय, क्रियापद काय, बरोबर आहे. तर शोधत असताना वागानो लक्षात घ्या, इथं आपल्याला कर्ता शोधायचा आहे. काय शोधायचा आहे पहिल्यांदा?
कर्ता शोधायचा. कसा शोधायचा ते मी शोधून देतो तुम्हाला. बघा आता कर्ता कसा शोधायचा. कर्ता शोधताना अगोदर क्रियापद शोधायचं वाक्यातलं. काय शोधायचं? कोणतं क्रियापद आहे वाक्यात? खातो. घ्या त्याला खाली. घेतलं खाली, खातो. आता बघा हे काय झालंय? काय झालं? क्रियापद. आता या क्रियापदामध्ये एक लपलेला असतो तो म्हणजे धातू. तो म्हणजे त्या धातूला काय म्हणायचं? Very good. त्याला मूळ शब्द म्हणायचं. काय याच्यात मूळ शब्द? बघा हे की नाही, लाडू खा, टोस खा, गुड्डे खा, हे की नाही असं म्हणतो आपण. अशा पद्धतीने चपाती खा, भाजी खा, बरोबर आहे. चला, खा काय आहे? धातू आहे. काय माय? त्यालाच काय म्हणायचं? मूळ शब्द म्हणायचं. काय म्हणायचं? किती सोपं करून सांगितलं आता. आता कोणत्याही वाक्यामध्ये तुम्हाला कर्ता शोधता आलाच पाहिजे, तुम्हाला कर्म शोधता आलंच पाहिजे. एखाद्या वाक्यामध्ये कर्म नाही हे लगेच तुम्हाला कळालं पाहिजे. त्याच्यासाठीचा हा सगळा बाजार मी इथे लिहून पाठवलो तुम्हाला, बरोबर आहे. आता खा, खाना, बघा खा म्हणजे धातू आहे, त्यालाच मूळ शब्द म्हणतात. धातू म्हणजे मूळ शब्द रे, लक्षात ठेवा. हा, खा पासून खातो, खाते, खातात हे वाक्य तयार झालं क्रियापद, बरोबर आहे. परंतु मुळात कोणता वर्ब आहे तो? खा, बरोबर आहे. पळ, ये, गा, ली, बोल, पळ हे काय मूळ शब्द आहे. जा, त्याच्यावरून आपण जातो, जाते, जातात असं त्या ठिकाणी त्या नामाच्या रूपावरून ते स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे का ते नपुसकलिंग आहे त्यानुसार क्रियापद बदलते, बरोबर आहे. सीता आंबा खाते, राम आंबा खातो, बरोबर आहे. दोघे खायलेत परंतु त्यांचं क्रियापद कसं बदललं? स्त्रीलिंग आलं तर खाते, पुल्लिंग आलं तर खातो, आणि नपुसकलिंग आले तर खाते, खातात. मुले आंबा खातात. मुले, मूल काय आहे? नपुसकलिंग आहे, बरोबर आहे. ते पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का? ते काय आहे? कळालं का? आता या खाला आपल्याला काय करायचं बाळांनो? ए मूळ धातूला नारा प्रत्यय, काय नारा प्लस करायचा. नारा, नारी, नारे, नाऱ्या, बरोबर आहे. हे प्रत्यय जोडायचे. काय जोडायचे? हा, आणि प्रत्यय जोडून त्याला कशाने प्रश्न विचारायचा?
कोण आणि काय न, कोण आणि काय न प्रश्न विचारायचा. आता तुम्ही म्हणता, सर, कोण आणि काय न, इथं काय न प्रश्न विचारायचा आम्हाला नाही जमणार, कारण व्यक्ती आलाय तिथं, राम आलाय, बरोबर आहे. आणि जर तिथं वस्तुवाचक आला असेल तर काय न, आणि व्यक्तिवाचक आला असेल तर इथं लिहून देऊ का मी? कोण आपण व्यक्तीसाठी म्हणू, आहे की नाही? म्हणजे तिथं प्राणीवाचक, पक्षी, जे काही सजीव आहे, बरोबर आहे, किंवा त्यांच्यासाठी कोण वापरायचं. आणि प्रश्न विचारताना इतर वस्तूसाठी, निर्जीव वस्तूसाठी, हा, त्यासाठी आपल्याला काय वापरायचं. कळलं का? लक्षात आलं का? चला आता पुढे. आता बघा कसा प्रश्न तयार होतोय. लगेच तुमच्या टळकनच तुम्हाला दिसणार. लय शब्द आहे, टळकनच दिसले, आहे की नाही? हा, अशा पद्धतीचे तुम्हाला कर्ता आणि कर्म शोधायची एकदम सोपी पद्धत आहे. आणि असंच तुम्ही परीक्षेमध्ये लिहायचं, एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या असं एकदम सिक्वेन्स नुसार लिहून टाकायचं, किती छान वाटतंय आपल्याला, आहे की नाही? चला आता प्रश्न विचारू. बघा, राम आंबा खातो, क्रियापद काय रे? खातो. खातो मधला काय घ्यायचा पहिल्यांदा? खा. त्याला कोणता प्रत्यय जोडू? नारी जोडू का नारा? नारा. खाणारा. त्याला कशानं प्रश्न विचारू? कोण न का काय ना? खाणारा कोण? कोण म्हणल्याच्या नंतर शेवटला मला इथं कोण म्हणल्याच्या नंतर प्रश्नार्थक चिन्ह आलं. खाणारा कोण? कोण आहे हा? खाणारा, खाणारा कोण आहे? खाणारा कोण आहे? त्याचं उत्तर मिळालं राम. राम उत्तर मिळालं. राम काय? राम काय? अशा पद्धतीने हा ठिकाणी कर्ता आपल्याला शोधता आला पाहिजे. आता डबल एखादं वाक्य घेतो. बघा, आता आपल्या इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट आणखी एक एक्झाम्पल गेलं, आता दुसरे घेऊ, बरोबर आहे. तर भक्ती पुस्तक वाचते. क्रियापद कोणतं आहे? वाचते. क्रियापद कोणतं आहे? क्रियापद वाचते आहे. आता बघा, हे वाचते क्रियापद बाहेर काढलं, बरोबर आहे. आता या क्रियापदातला धातू कोणता आहे? वाच. आता शेवटला काय लिहू मी? वाचणारी, आहे की नाही? कारण भक्ती त्या ठिकाणी स्त्रीलिंग नाव आहे म्हणून काय येणार? नारी. हा, नाहीतर नारा म्हणता, सत्यानाश करून टाकता तुम्ही. वाचणारी, वाचणारी कोण का काय? आईस्क्रीमचा कोन नाही रे बाबांनो, है की नाही? कोन, त्रिकोण, चौकोन, काटकोन, है की नाही? वाचणारी कोण आहे या? भक्ती. भक्ती आलं, उत्तर आलं का नाही? मग भक्ती उत्तर आलं, भक्तीला काय म्हणायचं मग? कर्ता म्हणायचं काय म्हणायचं? कर्ता म्हणायचं. अशा पद्धतीनं आपल्याला कर्ता शोधताना एकदम सोप्या पद्धतीनं आपण कर्ता शोधलेला शोधला. आता कर्म शोधणे, ए वागा लक्षात घे, शोधणे. कर्म कसं शोधायचं बघा. कर्म, कर्म झालता आहे की नाही? कर्म कसं शोधायचं बघा. कर्म फार सोपं आहे. कर्ता शोधताना आपण काय केलं? क्रियापद बाहेर काढलं. काय काढलं? क्रियापद बाहेर काढलं. काय काढलं? क्रियापद बाहेर काढलं. क्रियापद, बरोबर आहे. आणि क्रियापद बाहेर काढून त्याला काय केलं रे? त्याला काय केलं आपण? नारा, आहे की नाही? नारी धातू काढला आपण. क्रियापद बाहेर काढून काय केलं? धातू. धातूला आपण कोणता प्रत्यय लावला? नारा, नारी, नारे, नाऱ्या, आहे का नाही? नारा, नारी, नारे, नाऱ्या. ए नाऱ्या, एक लक्ष दे रे माय. आणि मग त्याला कोण आणि काय ना काय केला? कोण आणि काय ना काय केला वाघांनो? प्रश्न विचारला, बरोबर आहे. एवढं केलं तर आपण आपल्याला काय मिळून गेलं मग? आपल्याला कर्ता मिळाला. काय मिळाला? किती सोपं मिळालं. आता कर्म शोधताना थोडस जरा थोडं थोडं बदलायचं. काय करायचंय? थोडं. आता काय करायचंय? इथं फक्त एकच बदलायचंय, काहीच नाही. इथं होता नारा नारी नारे नाऱ्या, नारा नारी नारे नाऱ्या, नाऱ्या, आहे की नाही? कर्ता शोधताना काय म्हणायचं? नारी नारे नाऱ्या नाऱ्या, आहे की नाही? नारी नारे नाऱ्या नारे, आहे की नाही? करतात का? कर्ता शोधताना हे नारा नारी नारे नारा. ज्यावेळेस तुम्हाला कोणी म्हणलं कर्ता शोधायचा आहे, नारा नारी नारे नाऱ्या, ह्यानंच काय करायचा? प्रत्यय लावायचा. पण जर कर्म शोधायचा असेल, बाकी काहीच मोडत नाही मी, बाकीचं सगळं सेम सारखं ऍज it is ठेवतो. बघा इथं, इथं काय करायचं? फक्त प्रत्यय. हे क्रियापद आहे, धातू आहे, इथं प्रत्यय ल्याला, ल्याली, ल्याला, ए ल्याले, ल्यालो, ल्याल्या, एवढेच. तिथं नारा नारी नारे नाऱ्या, इथं ल्याला लाली ल्यालो ल्याल्या, नाऱ्याचं ल्याल्या. आता बघा, एवढा प्रश्न विचारायचा आणि एवढ्या प्रश्नानं तुम्हाला कर्म मिळणार. काय मिळणार? कर्म मिळणार. बघा आता इथं क्रियापद काय रे बघा? काय आहे? वाचतो. ह्याचा धातू काय रे बघा? त्याचा धातू काय आहे? वाच. काय आहे? धातू आहे, बरोबर आहे. त्याला प्रत्यय कोणता लावू आता मी? वाचल्याला. ल्याला, ल्याला कुठे? हो काय ल्याला, वाच, वाचल्याला. हा ल्याला काय आहे? प्रत्यय आहे. काय आहे? आता ल्याला, वाचल्याला प्रश्न काय विचारू? काय का कोण? वाचल्याला ग्रंथ काय सजीव आहे का? काय वस्तू आहे ना ती? काय आहे ती? वाचल्याला, वाचल्याला काय मी सांगा? ग्रंथ. काय झाला हा? कर्म. काय झाला? कर्म झालेला आहे. बरोबर आहे. म्हणून हे लक्षात. पण ह्याच्यामध्ये कर्म कोणता? ग्रंथ. काय झाला? कर्म झाला. काय झाला? ग्रंथ. काय झाला? कर्म झाला. आता इथं बघा, इथं काय क्रियापद? खातो. त्याच्यातला मूळ धातू कोणता आहे? खा. आता खा, बरोबर आहे. हा मूळ धातू काढला बाहेर क्रियापदातला आपण, त्याला कोणता प्रत्यय जोडायचा बघा. खाल्ल्याला, खाल्ल्याला, खाल्ल्याला काय? खाल्ल्याला काय? खाल्ल्याला आंबा. आंबा काय वागानो? कर्म. म्हणजे इथं कर्ता शोधताना पहिल्यांदा क्रियापद शोधायचं आहे आणि क्रियापद शोधल्याच्या नंतर त्या क्रियापदातून मूळ धातू शोधायचा आहे आणि मूळ धातू शोधून त्याला ल्याला, ल्याली, ल्याले, ल्याल्या हे प्रत्यय लावायचे. आणि वस्तू जर असेल, काय असेल? वस्तू जर असेल तर त्याला काय म्हणायचं? काय. आणि जर प्राणीवाचक असेल, व्यक्तिवाचक असेल, त्याला काय म्हणायचं? आणि असा प्रश्न विचारला रे विचारला की तिथं लगेच उत्तर आपल्याला टळकन दिसतंय आणि आपलं उत्तर चुकणार नाही. अशा पद्धतीनं कर्ता कर्म आपण आज शोधला. तुम्हाला काही उदाहरण देतो, ते तुम्ही सोडून आणा. आजच्या दिवसापुरतं एवढंच. ठीक आहे.